नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बरेच दिवस झाले आपला ब्लॉग येत नव्हता, तर त्याचं कारणही तुम्हाला माहीतच होतं की माझा हात दुखत होता म्हणून. तर मी दवाखान्यातून जाऊन आलेली आहे आणि आता हात माझा एक तीस चाळीस टक्के बरा आहे. स्पेशलिस्टकडे गेलेली तर चांगलं झालेलं आहे, एक्सरे वगैरे सगळं काढलं आणि आता बरा आहे माझा हात. तर आज आम्ही निघालो गावी. भरपूर जणांना उत्सुकता होती आणि भरपूर जण बोलत होते मला की ताई गावचे व्हिडिओ टाका, गावाला जावा, टायगरला घेऊन जावा. तर टायगरला घेऊन जाणार आहे. फायनली तो दिवस आज उजाडलाय आणि आमची तयारी चालू आहे. पण टायगरची तगमग बघा तुम्ही, टायगर काय करतोय तो, कारण तो बघा दरवाजातच उभा राहिलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते. हा बघा, बाबल्या दरवाजातच उभा आहे. हा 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 चला चला चला, लगेच नाही, थांब थांब. हे बघ हे बघ, आपल्याला का सामान वगैरे न्यायचं आहे ना, न्यायचं ना सामान. हा हे बघ साबण साबण नाव नाव करायला, मग नाव नाव करायची ना. चला चला आपण बॅग भरू. इकडे इकडे या, चला या, चला या. तर हे बघा दाखवते मी तुम्हाला, टायगरची इथं बॅग भरलेली आहे. टायगरचं जे काही लागतंय सामान ते घेतलंय. आणि हे बघायची नाटकं बघा. ए पोरा जरा थांब, आता जोपर्यंत आमची तयारी होत नाही ना तोपर्यंत हा असाच इकडून तिकडून इकडून तिकडून चालणार. तर इथं बॅग वगैरे भरले, म्हणजे ज्याचं त्याचं सामान आता चाललंय भराभरी. तर इथं पण माझं अर्ध सामान आता जे लागेल ते घेतो, कारण आम्हाला गावाला कोण नाही आहे. तुम्हाला माहिती आहे, गेलं की दरवाजा उघडायला लागतं, टाळा वगैरे खोलून साफसफाई करून मग आमचं आम्हाला स्वतःचं स्वतः करावं लागतं. तर तिथे अशी कोणी व्यक्ती नाही आहे आमची की कोणी घर साफ करेल किंवा कोण ठेव हे आमची गेल्या गेल्या ठेप ठेवल. अरे बाबुली थांब थांब जरा, मला सामान भरायचे, अजून तयारी करायची, तू लगेच घाई करायची नाही, समजलं ना? तुला यायचंय का नाही? यायचंय? यायचं यायचं यायचं, हा यायचं, बरं बरं, गुड बॉय गुड बॉय. हा बस तिथं तिथं बस, आपण आम्ही तुला नेणार आहे. हे बघा याची घाई घाई बघा घाई. फायनली तयारी झाली आहे माझी आणि सगळेजण निघालीत. आता फक्त सुमित बाकी आहे, तर सुमित पण तयार होऊन येतोय. तर सगळे आवराआवरी झाले. याला नाही न्यायचं गावाला, नाही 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 ना, पाय बी दाबू नका आता, नाही नको त्याला, नाही न्यायचं हो, नाही न्यायचं. तुम्ही शू घाला, चला हे बघा शू घाला, चला चला, याला राहू दे इथंच. चला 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 चला, सगळ्यांनी चला, सगळे निघालेत. या पोराला इथंच ठेवायचं आता. येतो गावाला? येतो? कुठं जायचं गावाला? चला चला चला, आम्ही गावी येऊ, गावी यायचं, गावी जायचं. मग चल बॅग आणायला, चला चला बॅग आणायचं, ये लवकर ये लवकर. हा चला, बॅग कुठे, बॅग कुठे आपल्या? इकडे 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 लवकर, चला बॅग आणायला लवकर लवकर भागो, इकडे ये इकडे ये. हे बघ ठीक आहे, पकड पकड पकड, चला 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 चला.
चला चला चला, बॅग घेऊन. टायगरची बॅग, टायगरची बॅग. हा जायचं जायचं बाबा, जायचं. हो नेणार तुला सगळ्या बॅगा घेऊन. पहिले इकडे ये इथं बस. चल लवकर या. चला आजा, come come. Good boy set, good boy, very good. तुझ्या बॅगीजवळ बस. हा तुझी बॅग आहे ना, तुझी बॅग आहे, तुझी बॅग. हो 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 तुझी बॅग आहे. हो बघा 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 टायगरची धावपळ बघा, धांदळ कशी चालली धांदळ. हा गावी नाही येणार बाबलीला, बाबली गावाला येणार, मतू मतू येणार. हा एवढं काय झालं? काय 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 झालं? टायगर खाली गेला ना, खाली गेला तर टायगर. चाललो आम्ही फिरायला. येड्या येतो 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 तू. हे बघा हे बघा सगळं रडता येतं, रडतोय टायगर गेला गावाला म्हणून. येडा रडत जात असेल आता. ए येड्या, टायगर कुठं येड्या? ऐकतो बघ कसा. या या इकडे या या या. त्या टायगरला बोलाव जा, बोलाव. येड्या आवाज घेतोय खालती कुत्र्यांचा सगळ्या. भुकाय लागलेत ना टायगर गेलाय तर. कुठं आहे कुठं आहे टायगर, कुठं आहे टायगरला आवाज दे, दे आवाज अजून. हा कुठे गेला कुठे गेला? आवाज दे टायगरला. जा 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 घेऊन ये त्याला. कुठं आहे कुठं आहे? बोलव बोलव, आवाज दे लवकर, दे आवाज दे आवाज दे आवाज दे. चला या इकडे या या, चल या इकडं. रडतायत. निघालो आम्ही आता. चला आता बॅगा घ्यायच्यात, झालं सगळं.
मी जाऊ
आता बॅगा किती, हे बॅगा कोण कोण नेणार, कोण किती नेणार तर? याड्या या इकडं. हे बाय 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 टायगर गेले तर बिचारे रडतायत रे. आम्ही चाललो बाय. आता यांची वांदे आहेत खायचे, यांना कोणाला तरी सांगायला पाहिजे आहे ना हो? खालून सुजलला सांगूया.
तुझ्याला सांगायचं चिकन आणून एक टाइम एक टाइम भाकरीमध्ये देऊ देऊ देत जा.
हा यांना दे म्हणून. हो ना, हे बघ रडतायत रडतायत. येड्या येड्या आम्ही लवकर येतो हा, लवकर येतो हा. या या इकडे या या या. ओ माझं स्वान ग, रडतोय ग.
अरे किती मस्त बसले तुम्ही दोघ जण.
ते मी नाही आणलं, तुम्हाला मी नाही आहे आणलं.
कापूर आणलेच ना.
हे घ्या, हे बघा आमची अशी
किती मस्त बसले तुम्ही दोघ जण फुल.
ही बघ, ही गादी फुगवली आम्ही अशी, हे बघा.
हा.
आणि मग असा बसायला लागतात. तर मला जाईपर्यंत असंच मांडी घालून बसायला लागणार आहे, कारण टायगरच्या सेफ्टीसाठी आहे.
हा ना, खूप मस्त मस्त. हा बघा.
मग टायगर असं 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 होतो ना, हा जाईपर्यंत मग असं झोपतो बिपतो मस्त.
तो जाईपर्यंत असाच बसतो.
खाली नाही तर त्या खड्ड्यात जातो ना मग तो, हाचा गाडीला ब्रेक वगैरे लागला तर.
हा हा. अरे हा जर्मन शेफर्ड आहे, मी आणलं ना टायगर तुला.
हम्म जर्मन शेपर्ड, जर्मन शेपर्डला आराम. तुझा बेल्ट घेतला का नाही?
अरे मस्त.
हा आहे, कशात तरी आहे बेल्ट त्याचा.
घेतलाय ना ह्याच्यामध्ये?
हा.
नक्की घेतलाय.
नाही नसू ते, जाऊ दे, असं त्याला मोकळंच सोडतो आपण.
चला लवकर.
चला आता आमचा प्रवास चालू झालेला आहे आणि आता टायगर आहे, काय मिळणार नाही तुला, हा उलट्या करणार भरपूर, तुम्हाला आता दाखवते. तर समीर आणि आशू बाईकने येणार आणि आम्ही चौघ जण, तिघ जण, एक दोन आणि तीन आणि टायगर चौघ.
टायगर, हा हा मस्त.
हा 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 टायगर, टायगर पण हा आमचा टायगर पण. हा टायगर म्हणतो मला नाही मोजलं मम्मी.
हा,
हा चला चला बाय.
बाय बाय बाय.
बसा बसा, एका जागी बसून घे. चल चल बस आता. हा मस्त, हा गादी टाकली ना आता, आता झोपायचं मस्तपैकी. आहे बघा गादी टाकले ना मस्त. टायगर खिडकीतून बघतोय, चांगला आनंद घेतोय खिडकीतून, है ना. हा पण हा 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 आता काय बंद होणार नाही तोंड त्याचा, तोंड हे असंच राहणार चालू ना. इकडे बघा आज आमचे ड्रायव्हर चेंज आहेत, एक ड्रायव्हर इकडे बसलेले आहेत, सिनियर इकडे आहेत आणि ज्युनियर इकडे आहेत. तर आज सुमित गाडी चालवतोय आणि आम्ही मस्तपैकी मागे बसलोय.
हा, ते लावायचंय, हे तर लावता येतं ते.
ते निघाले फक्त हँग हुकमधून निघालंय त्याचं, ते लावून घ्या असं. टायगरची खिडकी ओपन ठेवली, ओपन म्हणजे खिडकी लावलेली आहे, काचेतून त्याला बघायसाठी ठेवले, त्याला बघायला आवडत असं बाहेरचं. हे बघा बरेच दिवसापासून तुमची इच्छा होती ना ताई टायगरला कुठेतरी घेऊन जावा, तर आज घेऊन चाललोय आम्ही टायगरला फिरायला गावी. टायगरचा फेवरेट ठिकाण आहे ना गावाला. आता गावाला किट्टू भेटणार टायगरला, आहे ना तागुली? हा हे बघा असा बसणार जरा उशीर, ऊ ऊ ऊ करणार की परत चालू. ए बस खाली बाबू बस. हे बघा टायगरला हे टच हो टच व्हायला थोडंसंच अंतर बाकी आहे, असं असं उभं राहिलं ना की एवढं, कारण गादी टाकलेली आहे ना इथं, तर गादीमध्ये असं बसतोय बघा. असं व्यवस्थित बसत नाही हा, सारखा इकडून तिकडं असं सारखं आता हे करल, एका जागी स्थिर बसणार नाही. तर जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत असं, म्हणून त्याला लांबचा प्रवास आम्ही नेत नाही कुठे, आणि सोडून गेलं की आमचा जीव राहत नाही. म्हणून यावेळेस आम्ही म्हटलं चला आता सगळ्यांनी ट्रिप काढायची आणि मस्त जायचं. बरेच दिवस झाले घरात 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 कंटाळलो आम्ही. काय झालं बाबू, काय झालं तू सोन्या? पप्पा कुठे गेले? कुठे गेले पप्पा? मागं गेले वाटतं, काय गाडीचं कूलन आणायला गेलेत. तर तर हा बघा, हा बघा कसा बघतोय.
बोल ना, बोल ना. नाही, निघालोय डेपोच्या इथे.
कुठं गेले पप्पू? कागू पप्पू कुठं गेले? इकडे गेलेत, बघतोय बघा कसं नजर लावली त्यांनी बरोबर. तिकडे दुकानात गेलेत ना कुलन आणायला, गाडीमध्ये कुलन टाकतात ना इंजिनमध्ये, इंजिन थंड राहण्यासाठी इंजिनमध्ये नाही टाकत आहे ना तागुली? डोळा साफ कर थांब. हे बघा माणूस कोण एक इकडं तिकडं जाता कामा नाही त्याचं असं असतंय. सगळ्यांनी इथंच राहावा, कुठे जाऊ नका. आणि जो हरवला का काय सगळ्यांना बघतो बरोबर. तू करून घे चल.
हळू कर ना, हळू कर, जाऊ नको लांब लांब. गाडी आता पंपावर लावले, गॅस भरून घेतो थोडाफार. बबली थांब, ते पळतील, तुला घाबरतायत टायगर. ते ब- आता पहिले होते जुने, ते गेले, ते तुला ओळखायचे, नवीन आहेत. चकुला कुठे गेला टायगर? इकडे ये, चल. नाही नाही, तो वास घेणार, वास घेणार, काय नाही करणार. रिक्षाच्या मागे जाऊ नकोस. हा इथंच आहे, आम्ही सगळे इथंच आहे, तुला सोडून नाही जाणार आहे कुठं, घाबरू नको. एवढं काय आहे? ए हा थांब इथंच, इकडे ये, चल. गाड्या येतात हा, गप्पा उभा राहा इथं. इकडे या. आला का? तेव्हा दादा पण आला, ये लवकर. तेव्हा दादा पण आला. अरे दादा पण आला. हे बघ, हे बघ, हे बघ, ये लवकर, ये लवकर, ये. उन्हात कशाला, सावलीत राहू दे, थांबा. हा कुठे गाड्या आल्यात, थांबा.
गावाला जायचं.
गावाला जायचंय टायगरला.
त्याला काय होतं याला?
त्यांनी बघ माझा अवतार काय करून ठेवलाय. उलटी केली एकदा त्यांनी, मग केली.
केली ना.
हम्म. तुम्ही लोक कसे आले? तुमचा प्रवास कसा झाला? आणि तू हेल्मेट का नाही घालत?
बाईकनी.
तुझ्या हातात दिलं हेल्मेट.
अरे ते आत्ता काढलं इथून.
हा
टायगर नो,
हा ना.
टायगर गाडी चालू होते इकडे.
चल ए इकडे ये टायगर, थांब. त्याला वाटतं जातंय. थांब इथं, थांब इथं जरा, ते तिथं नेऊन लावतोय.
अरे गाडी पागल,
पट्टा काढला असता तर मग बघूया मार खाणार. ते गाडी तिथे नेऊन लावणार आहेत बाळा, आपल्याला सोडून नाही जाणार आहे, समजलं? त्यामुळे असा आगाऊपणा करायचा नसतो. टायगर हुशार असतो ना.
तुला या गाड्या दिसत नाही येतात, पाठी पुढे बघत नाही.
हा ना, जर आता सटकला असतं तर लय मार खाणार. पैसे देते हे बघा हातात आहेत माझ्या, पाचशे आहेत, पाचशे.
त्याचा पट्टा कुठे आहे?
सुट्टे काढा.
हम्म.
गेले पप्पा सोडून गेले ना ग, गेले ना.
हा. ए नो नो टायगर.
आता गेले, आता गेले.
अरे हा बघ.
आता आपल्याला इथेच राहायचंय ना.
सोडा सोडा त्याला सोडा.
गेले गेले. ओ जावा गावाला जावा, आम्हाला नका नेऊ. हा याला नको नेऊ. अहो लावा लवकर, यांनी पाय दिले माझ्या पायावर.
नका,
अरे हा एक माणूस किती उशीर लावतोय गाडी लावायला.
तुमचे पाय पण खराब झाले.
टायगरचे पप्पा जाणार ना आता गावाला?
हा जाणार जाणार, गेले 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 गेले.
ते बघ, ते बघ तिकडे दाखव, गाडी दाखव.
हा ते बघ गेले ते बघ.
भागो.
पुढं जाऊन बसायला. झुमके ना झुमके. ओ पैसे घ्या. ते राहू दे, सोडा त्याला. तुम्ही दरवाजा बंद करा फक्त. ए, चल, तुम्ही या ना इकडं. तू ये. आलो ना,
नाही, पट्टा काढून ठेव.
आलो आम्ही आता प्रांजली हॉटेल पाशी. आता टायगर टायगर माझा दमला उलटी करून दोन वेळा उलट्या केल्या टायगरनी. हे बघा आता टायगरला माहिती आहे.
मला उलटी होते.
हम्म. उघड त्याला, बाहेर काढ.
टायगर या, टायगर उलटी केली.
हा जा.
आई शपथ, माझं टी शर्ट
तुझं टी-शर्ट आणलं आम्ही. ए बाबा उतर, टायगर उतर ना, जेवायचं नाही जायचं येडा.
वाला आहे का कोणता वाला आहे?
तू देत नाही. कुठं आहे तो? उतरायला तयार नाही बघा, गाडीतून उतरत नाही. त्याला वाटतं मला सोडतील कुठे. चल इकडे जेवाय जायचंय.
लागला का दरवाजा?
घे पट्टा सोबत घे, तिथे बांधायला लागेल जेवतानी. हळू चालायचा, नाटकं करायची नाही. आता याला पहिले तिथे बांधून बिंधून येऊ दे, मग हे करू. चल चल, सरळ चाल, सरळ. हा आणि हळू चाल. हे बघ, इथे पेरू आहेत बघ, मावशी पेरू विकतायत. ए ही गाडी बघ समीर, याला बसव इथं गाडीत. <laughs> टायगर याच्यात बसायचं तुला, याच्यात बसायचं. बैलगाडी हे बघ. हा हा सगळे येत आहेत, सगळे येत आहेत. जायचं थांब ना. हा हा आले आले, चल आले आले, चल चल. हॅलो कर टायगर सर्वांना. हे बघ.
ओळखीच नाही काय मला?
हा विसरला विसरला <laughs> नाही विसरलं म्हणतो ते बघा.
मला इतर लागायचं.
किचन पण ओळखतोय, किचन मध्ये गेलेला ना माग.
इकडे बोला.
हा हॅलो हॅलो करतोय बघा सर्वांना. हा मग ओळखतोय ना तो, ओळखतोय. टायगर हॅलो कर, कर त्यांना.
घास नको मारू बाबा मैदाला.
<laughs> जायचं जायचं. हा चला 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 चला, चल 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 चल. तिकडे नको, तिकडे नको, इथे चल इकडे. हा चला, लास्ट लास्ट सीट आहे एकदम. चल तिकडे, चल तिकडं, तिकडे या, चल. गुड बॉय आहे ना माझ्या बाबुली. आतमध्ये जायचं, इकडे ये ना, इथे बसू ना आपण. आत बसायचं आहे. बरं चल, चला बसा इथं. गुड बॉय, व्हेरी गुड. चला.